नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनवते मी एकदम आमच्या khandeshi पद्धतीमधला कटवडा. आमच्या जळगाव जिल्ह्यात एकदम फेमस आहे हा रस्सा वडा, तो बनवते मी आज. एकदम छान सोपी रेसिपी एकदम. हे बघा, इथे बटाटे मी छान स्वच्छ मस्त धुवून टाकले आहेत. मोठे मोठे बटाटे असल्यामुळे मी मध्येच कट करून घेतले त्यांना, कारण ते लवकर शिजतील त्याच्यामुळे. आता मी मस्त त्याच्यात टाकते पाणी. हे बघा, छानपैकी मस्त इथे 2 तांबे पाणी टाकून घेतलं आहे. आपण जसं लॉरीवर खातो ना तसाच मी तुम्हाला रस्सा वडा दाखवणार आहे. एकदम परफेक्ट टेस्ट पण तीच राहणार आहे. आता मी कुकरचं झाकण बंद करते. कुकर मी छानपैकी लावून गॅसवर ठेवून घेतलेला आहे. आता आपण 3 शिट्ट्या काढून घेऊ, बटाटे चांगले शिजवून घेऊ. आपले बटाटे छान उकडायला लावलेत मी कुकरमध्ये, तोपर्यंतच इथं मस्त मटकीचा रस्सा करायचा आहे मला. त्यासाठी मी घेते इथं <clears throat> 1 ते 1.5 तेजपान, थोडीशी दालचिनी, 2 मस्त वेलची आणि 3-4 मस्त लवंग, 2 लवंग आणि 3-4 मस्त मिरे. इथंच मी मस्त 2 कांदे बारीक चिरून घेतले छान. आणि इथं घेतली मी मटकी पावशेरभर मटकी घेतली मी दाणे मोजायचे पावशेरभर मोड आलेले. आता चला मस्त रस्सा आपण रस्सा तयार करायला मटकी शिजवायला टाकू. ते मी कढईमध्ये मस्त 2 पळ्या तेल टाकून घेतले. तेल हे छानपैकी गरम होते ते मी तेल आपलंही मस्त गरम झालेलं आहे. त्याच्यात टाकते मी आता जिरं. जिरंही कडकडली की लगेच टाकूया त्याच्यात आपण तेजपान आणि लगेचच ॲड करूया आपण मसाले घेतले होते ते मसाले ॲड करूया, अख्खे मसाले. त्यांना 2 मिनटं मस्त परतून घेऊया आपण. 2 मिनटं छान परतून झालेत आपले मसाले. त्याच्यातच टाकते मी आता कांदा. 2 कांदे इथे चिरून घेतले होते मी. कांदा आता थोडासा परतून घ्यायचा, जास्त नाही शिजवायचं त्याला. 5-10 मिनटं परतून घ्यायचं त्याला कांद्याला. कांदे हे बघा आपले छान परतून झालेले आहेत. मला एवढंच परतवायचं होतं त्यांना. आता मी लगेचच त्याच्यात टाकते मस्त अद्रक लसूणचं पेस्ट. अद्रक लसूणच्या पेस्टने एकदम छान चव येते आपल्या रश्श्याला. थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली, तिला 2 मिनटं परतून घेते छानपैकी. अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर लगेचच टाकली मी कस्तुरी मेथी. मेथी मी हातावर बारीक चिरून घेतली आणि तिला पण 2 मिनटं छान परतून घेते. हे बघा, मेथी आपली छान परतून झालेली आहे. आता लगेचच त्याच्यात टाकते मी मटकी. मटकीला स्वच्छ धुवून घेतले 2 पाण्यांनी. सगळी मटकी आपण टाकून घेऊ त्याच्यात. हे बघा, सगळी मटकी मी छानपैकी टाकून घेतली. तिला आता 2 मिनटं परतून घेते मी. मस्त पावसाचं वातावरण चालू आहे बाहेर, छानपैकी पाऊस पडतोय आणि अशा वातावरणामध्ये छानपैकी रस्सा वडा हा एकदम मजाच येऊन जाईल डायरेक्ट खायची. इतका छान होणार आहे हा, जसा लॉरींवर भेटतो ना सेम तसं दाखवते मी तुम्हाला रेसिपी. त्याच्यामुळे रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा.
मटकी आपली छानपैकी परतून झाली. आता त्याच्यात टाकते मी पाणी. त्याच्यात मी आता तांब्यावर पाणी ॲड करते. पाणी मी त्याच्यात ॲड करून घेतलं आहे. आता त्याच्यातच टाकते मी लगेच हळद. हळद टाकून झाली. हळद टाकून झाली छानपैकी. आता त्याच्यात टाकते मी मस्त नमक चवीपुरता. आता हिला मस्त छानपैकी मी 20 मिनटं छानपैकी शिजू देते कमी गॅसवर झाकण ठेवून. चला आपले बटाटे शिजले का आपण बघू तोपर्यंत. हे बघा बटाट्याचे 3 शिट्ट्या मी छानपैकी मस्त घेऊन घेतले आहेत. बटाटे आपले एकदम मऊसूत शिजून गेलेले आहेत. बघा एकदम छान मऊ बटाटे आपले होऊन गेलेले आहेत एकदम भारी. हे बघा आता यांना बटाट्यांना आपण मस्त थंड होऊ देऊ आणि त्यांची वरची जी साल आहे ती काढून घेऊ आपण बटाट्यांची. ते तर आपले मस्त शिजलेलेच आहे. तिथं मटकीचा रस्सा बी आपला छान झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी ॲड करते. हे बघा इथं मी ना 2 चमचे बेसन पीठ घेऊन घेतलेलं आहे. आपल्या पोहे खायचा चमचा राहतो ना, त्या चमचीने मी बेसन पीठ घेऊन घेतलं आहे. त्याला आता मोडून घेते मी छानपैकी. हे बघा बेसन पीठ मी छान मस्त मोडून घेतलेलं आहे. आता ते मी हा घोल याच्यामध्ये मिक्स करते आणि चांगलं कालवून घेते. बेसन पीठ जे मोडलेलं होतं ना मी, ते मी या रश्श्यामध्ये टाकलं, मटकीच्या रश्श्यामध्ये. मी तुम्हाला सेम लॉरीवर जसं रस्सा वडा मिळतो तसा दाखवते. आता लगेचच त्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं मी, ते पण टाकून घेतलं याच्यामध्ये. आता याला मस्त 5 मिनटं शिजू देते मी. हे बघा बेसन पीठ टाकून आपल्या रश्श्याला एकदम छान थिकनेस येऊन गेलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान एकदम भारी दिसतोय. वास तर इतका छान येतोय. याला फक्त आता मस्त मसाल्यांचा तडका द्यायचा बाकी आहे आपल्या रश्श्याला. चला तर आधी आपण वड्यांची तयारी करून घेऊ. हे बघा आपले बटाट्याचे छान कवर काढून घेतलं मी, वरची साल जी होती ती काढून घेतली आणि त्याला मॅचरने छान मॅच करून घेतले एकदम बारीक. हे मॅचरने एकदम छान बारीक मॅच करून घेतले मी साल काढून. आता चला आपण त्याची भाजी बनवू. इथं भाजीसाठी बघा मी 2 पळ्या तेल कढईमध्ये तापायला ठेवून दिलेलं आहे. आता त्याच्यात टाकते मोहरी. मोहरीला छानपैकी मस्त कडकडू देते मी 2 मिनटं. मोहरी ही आपली छान एकदम तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये टाकते मी जिरं.
जिरं टाकल्यानंतर लगेचच टाकलेलं मी अद्रक लसूणचं पेस्ट. अद्रक लसूणचं पेस्ट टाकल्यानंतर मी 2-3 हिरव्या मिरच्या या ठेचून घेतल्या होत्या छान. आता हिरव्या मिरचींचा ठेचा टाकला मी लगेचच. त्याला पण आपण 2 मिनटं मस्त परतून घेऊ. 2 मिनटं छान आपले मसाले परतून झालेले आहेत. आता त्याच्यात टाकते मी धन्यांचं पावडर 1.5 चमची. 1.5 चमची धन्यांच्या पावडर टाकल्यानंतर लगेचच टाकते मी त्याच्यात नॉर्मल गरम मसाला, एकदम फ्लेवर येण्यासाठी एकदम थोडासा गरम मसाला टाकते मी त्याच्यात, आपण घरी जो केलेला आहे तो. आता या मसाल्यांना छानपैकी अजून 2 मिनटं मी परतून घेते. मसाले हे आपले छानपैकी परतलेले आहेत. त्याच्यामध्ये टाकते मी आता मॅच केलेले बटाटे, पूर्ण बारीक मॅच करून घेतले मी. हे बघा, पूर्ण बटाटे मी टाकून दिलेले आहेत मॅच केलेले. आता त्याच्यामध्ये ॲड करते मी थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर लगेचच टाकली मी त्याच्यात हळद. हळद टाकल्यानंतर लगेचच टाकलं मी चवीपुरता नमक. नमक टाकून आपण ही भाजीला छानपैकी मस्त 5 मिनटं परतून घेऊ. हे बघा आपली भाजी मस्त 5 मिनटं मी छान परतून घेतली. आपली भाजी ही छान झालेली आहे. वास पण एकदम खमंग सुटलेला आहे, किती छान पण दिसते. आता चला हिला मी ताटात काढून घेते थंड व्हायला. भाजी मी छानपैकी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तिला आता थंड होऊ देते. हे बघा, तिला मस्त 5 मिनटं थंड होऊ देते. तोपर्यंत आपण वड्यांचं बॅटर तयार करून घेऊ. बॅटरसाठी इथं मी साधारण 1.5 वाटी हे बेसन पीठ मी घेऊन घेतलेलं आहे. 1.5 वाटी बेसन पीठ आहे हे. चला आता मस्त आपण त्याला पाणी आणि नमक टाकून मळून घेऊ. हे बघा, त्याच्यात टाकते मी आता चवीपुरता नमक. चवीपुरता नमक मी टाकलेलं आहे. लगेचच टाकते मी हळद. नमक आणि हळद टाकल्यानंतर मी थोडंसं एकदम चुटकीभर सोडा टाकलेला आहे, खाण्याचा सोडा, खाता सोडा, जो तुमच्याकडे जोही सोडा असेल तो तुम्ही टाकू शकता. आता याला मस्त जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं आपण या पिठाला मस्त मोडून घेऊ. हे बघा, पीठ मी छानपैकी मस्त मोडून घेतलं आहे. हे बघा, कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. त्याच्यातल्या जेवढ्याही गुठळ्या असतील त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत छान. चला आता मी तेल गरम करायला ठेवते मस्त वडे काढायला. आपली भाजी ही छानपैकी थंड झालेली आहे. आता असे छोटे छोटे मस्त गोल गोल आकाराचे गोळे हे मी भाजीचे करून घेते. तिला चांगलं मिक्स करून घेतलं मी थंड झाल्यावर पण. हे बघा, असे छान मस्त गोळे छोटे छोटे तयार करून घेतले, म्हणजेच लाडू बांधून घेतले मी छोटे छोटे.
हे बघा असे छान मी मस्त गोल गोल लाडू हे वळून घेतलेत भाजीचे वडे काढण्यासाठी. आता बॅटर पण तयार आहेत आणि हे लाडू पण मस्त तयार आहेत आपले भाजीचे. आता चला तोपर्यंत आपण मस्त कटला छानपैकी एकदम भारी तडका देऊन घेऊ मसाल्याचा. बघा इथं मी ज्या कढईमध्ये भाजी केली ना त्याच कढईमध्ये मी फोडणी देण्यासाठी तेल टाकून घेतलेलं आहे 2 पळी. त्याच्यामध्ये टाकते मी पहिले कढीपत्ते. कढीपत्त्यानंतरच लगेचच टाकले मी जिरं. हे बघा जिरं आणि कढीपत्ता छान तडतडलेत, लगेचच टाकले मी त्याच्यात कांदे. कांद्याला मस्त छानपैकी मी आता 2 मिनटं सोनेरी रंग येऊ देते. हे बघा कांदे छान परतून झालेत. आता त्याच्यात टाकते मी अद्रक लसूणचं पेस्ट. अद्रक लसूणचं पेस्ट पण छान मस्त आपलं परतवलं आहे. त्याच्यामध्ये टाकते मी आता अर्धी चमची मसाला, काळा मसाला. मसाला टाकूनच लगेच टाकते मी लाल तिखट 2 चमचे. 2 चमचे लाल तिखट टाकून झालं आहे आपलं. आता त्याच्यात टाकते मी 2 चमचे धन्यांचं पावडर. हे बघा आता या मसाल्यांना छान आपण 2 मिनटं मस्त परतून घेऊ. वास एकदम छान सुटला आहे मसाल्यांचा. आपले मसाले हे छान मस्त परतले आहेत. आता त्याच्यामध्ये टाकते मी मटकी शिजवल्याचं पाणी. हे बघा मी मस्त छानपैकी मटकी शिजवून घेतली, तुम्ही तर बघितलंच. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ आपण. हे बघा आपला रस्सा मी छानपैकी एकदम मिक्स करून घेतला आहे, किती छान दिसतोय. आता त्याच्यामध्ये टाकते मी लगेचच कोथिंबीर आणि याला मस्त मी 5-10 मिनटं आता उकडी काढून घेते रश्श्याला. रश्श्याला मस्त उकडी निघते तोपर्यंत मी इथं तेल गरम करायला ठेवून दिलं आहे लोखंडी कढईमध्ये वड्यांसाठी. हे बघा तेल आपलं छानपैकी मस्त गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मस्त वडे तळू गरमागरम. हे बघा हे बॅटर आपलं छान तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये मस्त एक लाडू घ्यायचा आणि तो पूर्ण असा डिप करायचा. हे बघा असा डिप करून झाला का लगेचच तेलामध्ये सोडायचा, एकदम पटपट करायचं. आणि हे बघा असे मस्त छान गोलगोल तेलामध्ये सोडायचं हा सगळे लाडू तुम्हाला दाखवते मी. हे बघा छान मी मस्त 4-5 वडे सोडून घेतले तेलामध्ये. आता एका साईड आपली तळून झालेली, आता दुसरी साईड मी परतवते. किती छान आलेले आहेत बघा, कोटिंग पण किती छान आलेली आहे. घाई अजिबात करायची नाही, हळूहळू करायचं वाटल्यास एकदम छान येतात. आणि तुम्हाला लॉरीवरची आठवणसुद्धा येणार नाही, इतका छान हा रस्सा वडा घरी होतो एकदम चटपटीत.
सगळे उलटे करून घ्यायचे छान. हे बघा वडे हे आपले छानपैकी तळून झालेले आहेत. बघा किती छान झालेत आपले वडे तळून. आता मी यांना काढून घेते एका प्लेटमध्ये. एकदम भारी तळले गेलेले आहेत. आता यांना मी काढून घेते छानपैकी. हे बघा मी असे मस्त 4-5 वडे तळून घेतले आहेत. आता चला सगळे वडे मी छानपैकी तळून घेते, मग तुम्हाला दाखवते. रस्सा म्हणजेच आपला कट पण हा एकदम छानपैकी मस्त शिजलेला आहे. तेल पण किती छान आलेलं आहे रशाला. हे बघा तुम्हाला चमच्यात घेऊन दाखवते मी. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे, एकदम छान दिसतोय आपला रस्सा हा. जसा आपण बाहेर खातो सेम तसाच. तेल पण एकदम छान आलेलं आहे. आपला रस्सा झालेला आहे तयार. आता मी गॅस करते बंद. हे बघा रस्सा आपला मस्त तयार झालेला आहे. आता अशा प्रकारे मी सगळे वडे आपले काढून घेतलेले आहेत. किती छान दिसत आहेत ना. चला आपण आता रेसिपीला मस्त सर्व करू. तुम्हाला दाखवते मी मस्त. त्या पद्धतीने मी एका प्लेटमध्ये छानपैकी मस्त 2 वडे ठेवून घेतलेले आहेत. त्यांना असे मस्त मोडून घेते मी, दाबून घेते थोडंसं. चला आता आपण त्याच्यावर रस्सा टाकूया. हे बघा मी रस्सा टाकण्याच्या आधी मस्त एक कांदा बारीक चिरून घेतला, निंबू आणि कोथिंबीर ही मस्त टाकून घेते ताटात. आता टाकते मी मस्त गरमागरम रस्सा. आधी टाकते मस्त मटकी. इतका टेस्टी लागतो हा रस्सा वडा. लगेचच वरचा कट. हे बघा किती छान किती अप्रतिम दिसतोय. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर, लगेचच टाकायचा कांदा. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही निंबू पण पिळू शकता. हा की नाही एकदम सोपी रेसिपी, एकदम टेस्टी. चला मग तुम्हाला जर असेच माझ्या सोप्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.